आला तरी लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही. अरे लाडक्या बहिणीचं म्हणता आता आम्ही चौकशी करू, सरकारमध्ये आल्यावर चौकशी करू. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ आम्ही स्टायपंड चालू केलाय. इकडे भरले का फॉर्म भीम आपले सुशिक्षित बेरोजगारांचे? सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला मानधन देण्याचं काम इथं आम्ही चालू केलेलं आहे. आणि म्हणून इथं ठेव ना, काय सारखं घेऊन जातो, रोज सात आठ सभा करतोय मी, त्यामुळे याच्यावर ताण पडलेला आहे. पण वीस तारखेपर्यंत हे चालू राहणार आहे. तुमचा आशीर्वाद आहे, जनतेचा आशीर्वाद आहे. आणि म्हणाले म्हणाले सरकार आल्यावर आम्ही लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडकी मुलगी या सगळ्यांचं वयोश्री योजना याची चौकशी लावू. आणि म्हणाले कारवाई करू, जे दोषी आहे त्यांना जेलमध्ये टाकू. अरे कोणाला धमक्या देताय? तुमच्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे घाबरत नाही. एकनाथ शिंदेला तुम्ही हलक्यामध्ये घेतला म्हणून तुमचा टांगा पलटी केला, टांगा पलटी घोडे फरार. एवढ्या हलक्यात घेऊ नका. हा एकनाथ शिंदे बाळासाहेबांचा, आनंद दिघे साहेबांचा चेला आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी उद्या मला जेलमध्ये जायची पाळी आली तर एकनाथ शिंदे एकदा नाही शंभर वेळा जायला तयार आहे. पण मला विश्वास आहे माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊ त्यांचा दरवाजा रोखून धरलाय, त्यांनी सत्तेचा दरवाजा बंद केलेला आहे. आणि महायुतीचं सरकार येणार ना, सरकार कुणाचं येणार? तुम्ही ठरवलं ना. मी राज्यात जिकडे जातोय तिकडे माझ्या लाडक्या बहिणी भाऊ उत्साहात येत आहेत, ज्येष्ठ लोक येत आहेत, मतदानाची वाट बघतायत, कधी मतदान आहे आणि कधी एकदा महायुतीला मतदान करतो आणि महायुतीला विजयी करतो असं लोकांना झालेलं आहे. बघा, आम्ही दोन हप्ते पहिले दिले, लगेच विरोधक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल.
अरे इकडे तर म्हणतात देणार नाही, दिल्यावर म्हणतात काढून घ्या. ते काय दुटप्पी भूमिका, हे दुतोंडी साप, हे काय तुम्हाला काय आगा ना पिचा काय चालू आहे? थोडी जनाची नाही मनाची तरी ठेवा. आणि मग म्हणाले आता आम्ही महालक्ष्मी योजना करणार. अरे आमच्या या लाडक्या बहिणींना, या आमच्या घरातल्या लक्ष्मी गृहलक्ष्मी आहे, यांचा तुम्ही अपमान केलाय. आता अपमान केल्यानंतर या वीस तारखेला कडक लक्ष्मी बनवून तुम्हाला कायमचा घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावर विश्वास कोणाचा आहे? अरे काँग्रेसने राजस्थानमध्ये, कर्नाटकमध्ये, हिमाचलमध्ये अशाच घोषणा केल्या आणि सरकार आल्यावर म्हणाले पैसे नाही, इल्ला पैसे नाही. केंद्राकडे पैसे मागायला लागले, मोदी साहेबाकडे, बोले पैसे द्या. अरे आयजीच्या जीवावर पायजी उदार, घोषणा तुम्ही करायची आणि पैसे तिकडे मागायचे. त्यांचे नेते म्हणतात खट खटाखट खट खटाखट खट खटाखट देंगे. अरे कभी देंगे? आदमी जिंदा है तो देंगे, मरने के बाद देंगे. आणि पण आम्ही पट पटापट पट पटापट माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पाच हप्ते भरले. पूर्वीचं सरकार हप्ते घेणार होतं, हप्ते घेऊन पूर्वीचे मंत्री अधिकारी जेलमध्ये गेले, पण आमचे सरकार हप्ते घेणार नाही, माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ता भरणार आहे, भरणार सरकार आहे. हा फरक आहे. आणि म्हणून आम्ही वचननामा प्रसिद्ध केला. महायुतीचा दहा सूत्री कार्यक्रम, पहिला नंबर, हे तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पहिला नंबर लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला. दुसरा नंबर, शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय आपण घेतला. शेतकरी सन्मान योजनेत बारा हजार रुपये मिळत होते, सहा हजार मोदी साहेबांचे सहा हजार आपले, बारा हजाराचे आता पंधरा हजार रुपये मिळणार. या राज्यात कोणी भुकेला राहणार नाही, उपाशी झोपणार नाही, प्रत्येकाला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपण घेतला. वृद्धांना ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशे वरून एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला.
जीवनावश्यक वस्तूंचे भाव जे आपल्याला रोज खायला लागतंय, जसं बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये स्थिर ठेवले ते दर, तसेच जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. त्याचबरोबर विरोधक बोंबाबोंब करत होते, बेरोजगारांचं काय? अरे तुम्ही एवढे वर्ष काम केलं, सरकार चालवलं, बेरोजगारांसाठी कधी विचार केला? पण आमच्या सरकारने बेरोजगारी भत्ता, प्रशिक्षण भत्ता चालू केला. दहा हजार रुपये आता आम्ही दहा लाख युवकांना देणार, हा देखील निर्णय आम्ही घेतला. आणि पंचवीस लाख रोजगार निर्मिती या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही घेतला. त्याचबरोबर शहराच्या बरोबर गावाचा विकास झाला पाहिजे. पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते, शेतीकडे जाणारे रस्ते, गावातले रस्ते मजबूत करण्याचा निर्णय आपण घेतला. त्याचबरोबर अंगणवाडी आणि आशा सेविका यांना दर महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला. पंधरा हजार रुपये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना, सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबांना लाईट आपण रोज वापरतो, त्याचं बिल जास्ती येतं, किती येईल काय माहीत, त्याची धास्ती असते. तर त्या बिलामध्ये महिन्याला तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि अनेक योजना आहेत. अमित शाह साहेबांनी देखील आपल्या जाहीरनाम्यामध्ये अनेक योजना केल्यात आणि पूर्णपणे सरकार स्थापन झाल्यानंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस आपण जाहीर करणार आणि त्यामध्ये या राज्यातल्या प्रकल्पांना चालना देणार, या राज्यामध्ये सर्वांगीण विकास करणार, या राज्यामध्ये विकासाचं विकेंद्रीकरण करणार, या राज्यात कुठून कुठेही जायचं असेल तर सहा तासाच्या वरती लागता कामा नये, हा देखील आपण ॲक्सेस कंट्रोल ग्रीड आपण करतोय. या पालघरमध्ये आता वर्सोवा ते विरार, विरार ते पालघर, पालघर ते डहाणू हा एक्सप्रेस रस्ता सी लिंक आपण करतोय. त्याच्यामुळे तुम्हाला मुंबई जाणं ऐसे गए ऐसे आए.
कमी वेळात तुमचा प्रवास होईल. एम एम आर डी एचा विस्तार आपण पालघरपर्यंत केलाय. पालघरला आपण नवीन एअरपोर्ट बांधतोय, नवीन एअरपोर्ट. आज या नवीन डेव्हलपमेंटमुळे आज लोकांमध्ये आज या ठिकाणी विकास प्रकल्प येत आहे. आज खऱ्या अर्थाने पालघर एक आर्थिक, खरं म्हणजे हे ग्रोथ सेंटर होईल, ग्रोथ सेंटर होईल. कारण या ठिकाणी आपण पाहतोय की नवीन नवीन प्रकल्प येत आहे. आज केंद्र सरकारने शहात्तर हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली आहे. आज आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळ्या गावातल्या लोकांना, इथल्या सर्व लोकांना त्याचा फायदा होईल, मच्छीमारांना फायदा होईल, कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. आज त्यांचा व्यवसाय जो आहे त्याच्यामध्ये दाम दुपटीने त्यांचा व्यवसाय वाढला पाहिजे, हे देखील आपण करतोय. त्याचबरोबर Vadodara highway, bullet train, Virar Dahanu railway, Vasai Virar multi Alibag multi modal corridor आपण करतोय. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मच्छीमारांसाठी प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते सातशे कोटींच्या कामाची भूमिपूजन झाली आहे. आणि म्हणून या ठिकाणी बारा लाख तरुणांना रोजगार देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हे पालघर आता ग्रामीण पालघर राहणार नाही, आता हे महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या राज्यामध्ये आम्ही सांगतोय, अडीच वर्षात महाविकास आघाडीने काय केलं आणि महायुतीने काय केलं, होऊन जाऊ द्या फैसला, होऊन जाऊ द्या चर्चा, होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. है हिंमत डिबेट करण्याची? आम्ही तर रिपोर्ट कार्ड सादर केला. रिपोर्ट कार्ड सादर करायला हिंमत लागते, काम करावं लागतं. घरी बसून राज्य चालवता येत नाही, घरात बसून राज्य चालवता येत नाही. बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो, ते आम्ही करतोय. शासन आपल्या दारी आपण घेऊन गेलो. पाच कोटी लोकांना, विश्वनाथजी, पाच कोटी लोकांना त्याचा फायदा झाला. शासन आपल्या दारीचा लाभ होते, लाभार्थी होते, योजना होत्या, पण कटकट नको म्हणून त्या योजना सोडून देत होते. पाच कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला. हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना याची सांगड घालण्याचं काम आम्ही करतोय, तो आम्ही प्रयत्न करतोय. आणि म्हणून ही जेलसी जी आहे ही काय जळपाट आहे, हे रोज काय ना काय काय ना काय काय ना काय चालू आहे. अरे तुमची बॅग चेक केली, अरे तुमचीच केली का? हे निवडणूक आयोगाने सांगितलंय तुमच्यात पैसे नाही तर कशाला तिकडे काय कर नाही त्याला डर कशाला. आता मी येताना माझी बॅग चेक केली, मी बाबा बोललो तुमची ड्युटी आहे करा, त्याच्यामध्ये माझे कपडे आहेत, बाकी काय नाही आहे, युरिन पॉट पण नाही. समजलं नाही तुम्हाला? आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की अरे हे असे छोटे छोटे कारणं सांगून तुम्ही कारणं दाखवून या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न करताय. या एकनाथ शिंदेला किती शिव्या देणार तुम्ही? किती शिव्या शाप दिले तरी सुद्धा माझ्या समोर ही माझी जनता जोपर्यंत आहे तोपर्यंत माझं बाल बाका होऊ शकत नाही. आणि म्हणून मी काही घाबरत नाही, कुणालाही घाबरत नाही. परमेश्वराला घाबरतो, चांगलं काम करतो, लोकांना मला काहीतरी देणं लागतंय, मला काय मिळालं यापेक्षा माझ्या महाराष्ट्राला काय मिळालं, माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे देण्याचं काम आमचं आहे. राज्यकर्त्यांचं काम हे आहे. राज्यकर्त्यांचं काम अहंकार ठेवून या ठिकाणी राज्याला अधोगतीला पाठवणं हे नाही. केंद्राकडे कधी तुम्ही मदत मागण्याचा विषय सोडा, इगो आणि अहंकार. आम्ही केंद्राकडे पैसे मागतो, प्रधानमंत्र्यांकडे मागतो, गृह सहकार मंत्र्यांकडे आम्ही मदत मागतो, सढळ हस्ताने मदत देतात. तुम्हाला मी सांगतो, मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये दोन हजार चार ते दोन हजार चौदा किती पैसे मिळाले या राज्याला? दोन लाख कोटी, दोन लाख कोटी. आणि मोदीजींच्या काळात दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा लाख कोटी, दहा लाख कोटी. काय होतंय? दहा लाख कोटी कमी आहे? अरे आज एअरपोर्टसाठी, बंदरासाठी, रस्त्यासाठी, रोडसाठी, पाण्यासाठी, प्रकल्पांसाठी पैसे देण्याचं काम केंद्र सरकार करते. हे डबल इंजिन सरकार आहे. आणि म्हणून समविचारी सरकार जेव्हा एका एक विचाराचं असतं तेव्हा राज्याची भरभराट होते, राज्याचा विकास होतो. रोज सांगतात हे पळवलं ते पळवलं, माझा धनुष्यबाण चोरला, मग शिवसेना. अरे काय लहान पोरांच्या खेळण्यातलं हे काय खेळणं आहे? तर तुम्ही काय झोपले होते?
अरे लोकशाहीमध्ये ज्याच्याकडे बहुमत आहे, बहुमत ज्याच्याकडे आहे लोकशाहीमध्ये त्याचाच विजय होत असतो आणि लोकशाहीमध्ये बहुमताचा विजय होतो. आणि म्हणून तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले, त्या तडजोड केली, ते तोडून मोडून टाकले, बीजेपीशी बेईमानी केली, या महाराष्ट्रातल्या जनतेशी तुम्ही विश्वासघात केला सत्तेसाठी, खुर्चीसाठी. आणि शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली, ती या एकनाथ शिंदेने सोडून आणली आहे. आणि म्हणून झालेल्या लोकसभेमध्ये तुम्ही किती फेक नरेटिव्ह पसरवलं तरी सुद्धा या ठिकाणी शिवसेना आणि उबाठा याच्यामध्ये जो सामना झाला, तेरा जागांवर फाईट झाली, सात जागा तुमचा धनुष्यबाण जिंकला. दोन लाख साठ हजार मतं धनुष्यबाणाला मिळाली. कशाला रडताय सारखे? एक जण राहुल गांधी विदेशात जाऊन देशाची बदनामी करतो, इकडं म्हणतो संविधान बदलणार आणि तिकडं म्हणतो आरक्षण बदलणार, आरक्षण रद्द करणार. काय चाललंय? देशाची बदनामी विदेशात जाऊन करणं हे पाप नाही, हे देशप्रेम आहे. मोदीजींची बदनामी करणं. आज मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री, आपल्या देशाला जगाच्या इतिहासात, आजच्या आतापर्यंतच्या इतिहासात एवढा मान सन्मान कधी मिळाला होता? कोणी प्रधानमंत्री कधी गेला कधी आला समजत नव्हतं. आज अमेरिका, रूस यांचं भांडण असलं तरी सुद्धा दोन्ही देशाचे राष्ट्राध्यक्ष मोदीजींना मानतात. ही जादू आहे. आणि म्हणून त्यांना शिव्या देतात. त्यांना जेवढ्या शिव्या द्याल तेवढा तुम्ही खड्ड्यात जाल. खड्ड्यात जातील ना. लोकसभेत गेले सगळे, एकदम आले एकदम आले एकदम आले, तरी सुद्धा बसलं कोण वरती? प्रधानमंत्री मोदीजी. आणि म्हणून आता हे राज्याची निवडणूक आहे. रोज शिव्या शाप एकनाथ शिंदेच्या नावाने, महायुतीच्या नावाने तुम्ही देता. थोडं काम करा, थोडं पॉझिटिव्ह राहा, बोला विकासाच्या बद्दल बोला. विकासाच्या नावावर ठणठण गोपाळ, फक्त फक्त राजकारण. हे केलं ते केलं, अमकं केलं तमकं केलं. अरे तुम्ही काय केलं ते सांगा. फक्त कोमट पाणी प्या असं चालतं काय? अरे पोटाची खळगी भरायला नुसतं कोविड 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 करून चालत नाही. सरकार यायच्या अगोदर सगळं कडी कुलूप बंद होतं. काय चालू होतं? मंदिर बंद, मस्जिद बंद, गिरजाघर बंद, गुरुद्वारा बंद, सगळं बंद. आंदोलन करत होते, खोला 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 खोला, दुकान बंद, मकान बंद, सगळं बंद. तेरी भी चुप मेरी भी चुप, तू भी बैठ घर में, मैं भी घर में बैठता है. असं काय असतं काय?
अरे हाताला काम पाहिजे. आम्ही आल्याबरोबर कोविड बिविड कुछ नाही, काय कुठली मिटिंग बिटिंग नाही घेतली आम्ही, सगळं उघडून टाकलं, सगळे सण उत्सव सुरू केले. या राज्यात आनंद झाला, आनंदोत्सव साजरा होऊ लागला, सण परंपरा उत्सव आपल्या सुरू झाल्या. पळाला की नाही कोविड? नाही तर कोविड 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 करून बाऊ करत बसलो असतो, परत तोंडाला पट्ट्या लावायला लागल्या असत्या. जपानमध्ये कोविड वाढला, चायनामध्ये कोविड वाढला की झाला इकडे असर, लगेच लॉकडाऊन. अरे लॉकडाऊनच्या आड काय बसणार? तुम्ही लॉकडाऊनमध्ये माणसं मरत होते, तुम्ही कोविडमध्ये पैसे खात होते, खिचडीमध्ये पैसे खाल्ले, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले. अरे म्हणून डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले म्हणून तुमच्या बॅगा चेक करतायत वाटतं. कशाला काय सगळ्यांचे चेक करतायत ते, तेवढं काय मोठं ते व्हिडिओ. आमच्या बागा मी आता रोज सात आठ सभा करतो, माझा हेलिकॉप्टरचा फॅन चालू असतो, मी उतरतो आणि सरळ गाडीमध्ये जाऊन बसतो. निवडणूक आयोगाचे कोणी येतात, बॅगा चेक करतात, रोज चेक करतात, पण आम्ही व्हिडिओ काढून तो व्हायरल नाही करत. काय बोलायचं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. एक एक आमदार महत्त्वाचा आहे. महायुती सक्षमपणे एकजुटीने या ठिकाणी राजेंद्र गावित यांच्या पाठीशी उभी राहिली पाहिजे. राजेंद्र गावितला मानला पाहिजे. राजेंद्र गावित कुठेही असू दे, कुठल्याही पक्षात असू दे, आमदार खासदार होतोच. हे खासियत आहे, बरोबर ना? आलबेल है आलबेल, कहीं पर भी जाओ लोकांचं प्रेम आहे. आणि या निवडणुकीत देखील प्रचंड मताधिक्याने तुम्ही त्यांना विजयी करा, ही विनंती मी तुम्हाला करायला आलोय. वीस तारखेला मतदान आहे. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, बघा हे सावत्र दुष्ट भाऊ तुमच्याकडे आले की त्यांना फक्त विचारा, तुम्ही आमच्या योजनेमध्ये खोडा का घातला, तुम्ही आमची योजना बदनाम का केली, तुम्ही आमच्या योजनेच्या विरोधात कोर्टात का गेला, एवढा विचारणार, एवढा विचारणार, एवढं विचारा. आणि फटाके तर मला एक हात वरून करून सांगा, या ठिकाणी तुम्हाला पुन्हा महायुती सरकार पाहिजे, योजना पाहिजे, लाडकी बहीण योजना पाहिजे, लाडक्या भावांची योजना पाहिजे, मुलींचं शिक्षण पाहिजे. मुलींचं सांगतो तुम्हाला, एक मुलीने आत्महत्या केली, ती इंजिनिअरिंगमध्ये शिकत होती. रात्री एक वाजता एक टीव्हीवर बातमी मी बघितली. मी म्हणालो, अरे आपल्या राज्यात एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते तर राज्यकर्त्यांचा उपयोग काय? या सत्तेचा उपयोग काय? मी उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला. मी म्हणालो, तात्काळ आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की मुलींना डॉक्टर, इंजिनियर, वकील जे काय उच्च शिक्षण घ्यायचंय त्याचा सगळा खर्च खर्च सरकार उचलणार. हे सरकारचं काम आहे. सरकारचं काम फक्त टीका करायला नाही, स्वतःची घरं भरायला नाही, दुसऱ्याच्या घरात आनंद आणण्यासाठी सरकारचं काम असतं. दुसऱ्याचा मी म्हणून मी म्हणतो, सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि म्हणून मला या कॉमन मॅनला सुपरमॅन झालेला बघायचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं बघायचं आहे. आणि मला सांगा, राजेंद्र गावित विजयी झाले म्हणजे तुमचा हा लाडका भाऊ विजयी झाला, महायुती विजयी झाली, लाडकी बहीण विजयी झाली, लाडका भाऊ विजयी झाला, लाडका ज्येष्ठ विजयी झाला, लाडका शेतकरी विजयी झाला. मग तुम्हाला हे विजयी करायचं आहे ना? मग वीस तारखेला तुम्ही सगळ्यांनी मिळून एवढ्या लोकांनी जर दोन दोन चार चार मतं गोळा केली तर समोरच्याचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि तेवीस तारखेला फटाके आणून ठेवा. एकनाथ शिंदे फटाके फोडायला आल्याशिवाय राहणार नाही, गुलाल उधळायला आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.